नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे Shetkarihafta या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत की तीस नोव्हेंबर ते तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस महाराष्ट्रातील होणारा एक मोठा बदल आपण आजच्या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर बघूया, चार दिवसात राज्यभरात ढगाळ वातावरण, थंडीची लाट आणि काही भागात आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. यामध्ये बदल पिकावरती, शेतीवरती आणि दैनिक जीवनावरती आपल्या काय परिणाम होईल याचा सविस्तर अभ्यास आज आपण या व्हिडिओच्या मार्फत बघणार आहोत. तर मुख्य जे कारण आहे आज या बदलामागे काही महत्त्वाची कारणे आहेत, म्हणजे अरबी समुद्रातील एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय झाला आहे आणि बंगालच्या उपसागरमध्ये येणारे दमट वारे आणि महाराष्ट्रात प्रवेश करत आहेत. उत्तर भारतामध्ये येणाऱ्या थंड वाऱ्याची गती कमी झालेली आहे. यामध्ये तीन कारणामुळे महाराष्ट्रात ढगाळ वातावरण आहे आणि दिवसभर उबदार, रात्री आर्द्रता वाढलेली आणि थंडी आपल्याला दिवसभर जाणवणार आहे. त्यामध्ये बघितलंय तुम्ही दिवसभराच एक अंदाज बघूयात. पहिल्यांदा आपण तीस नोव्हेंबरचं बघूयात. आकाशमध्ये ढगाळ वातावरण राहील. पहाटेपासून ढगाळ वातावरण बहुतेक भागात आपल्याला सुरू राहील. पहाटेपासून आपल्याला ढगाळ वातावरण पुन्हा एकदा भाग आपल्याला पाहायला मिळणार आहे. किमान तापमान दोन ते तीन सेल्सिअस अपेक्षित आहे. रात्रीची थंडी आपल्याला वातावरणात कमी थोडी जाणेल. गहू, हरभरा वाढीसाठी आर्द्रता थोड्या परिणाम होऊ शकतो. यामध्ये उत्तर महाराष्ट्र झालं आहे, मराठवाडा झाला आहे आणि विदर्भ झाला आहे. ढगाळ स्थिती आपल्याला जाणवणार आहे. एक डिसेंबरमध्ये काय आपल्याला कुठेमुळे म्हणजे हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला जाणवेल. हा दिवस एक महत्त्वाचा असेल. राज्यभरात हवेचा एक आर्द्रता वाढलेली आहे. अनेक भागात आपल्याला ढगाळ ते पूर्ण ढगाळच वातावरण आपल्याला दिसून येणार आहे. यामध्ये बघितलं कोकण असेल, नाशिक असेल, पुणे असेल, धुळे असेल किंवा नंदुरबार, उस्मानाबाद, लातूर आणि शेवट सातारा या भागात आपल्याला हलक्या स्वरूपात नकळत आपल्याला पाऊस पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हा एक पावसाची फवारणी, खत किंवा दिलासा देणारे एक उलट परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्यासाठी आपण या तापमानवाढमध्ये आपण कायमस्वरूपी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता वर्तवली जात आहे. यामध्ये बघा दोन डिसेंबर असेल, दोन डिसेंबरमध्ये आपल्याला आकाशामध्ये ढग राहतील, पण पावसाची शक्यता तुलनेत कमी असतील. तर दिवसभरात थोडासा उघडा पण आपल्याला जाणवेल. आर्द्रतामुळे रात्री गारवा जाणवणार नाही. पिकावरती बुरशी रोगांचा एक धोका वाढू शकतो. यामध्ये बघा, गहू असेल, कांदा असेल, भाजीपालावरती पिकावरती विशेष लक्ष ठेवणे आवश्यक आहे. आता बघूया तीन डिसेंबरमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण कसे राहणार आहेत किंवा पावसाचा किती अंदाज आहे. आता बघूयात ढगाळ वातावरण आपल्याला हळूहळू कमी होईल. सायंकाळनंतर उत्तरेकडून आपल्याला थंड वारे पुन्हा होण्याची आपल्याला शक्यता आहे. यामध्ये बघितलं चार डिसेंबरपासून पुन्हा एकदा गारठा आणि थंडी वाढू शकते. हा एक चार दिवसाचा अंदाज आपण आजच्या ज्या व्हिडिओच्या मार्फत बघितलेला आहे. पण शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा सल्ला म्हणजे काय झालं आहे की आपण खत असेल किंवा फवारणी असेल या ढगाळ वातावरणामध्ये आपल्याला फवारणी करू नका किंवा परिणाम काही पण होऊ शकतो. तीस नोव्हेंबर असेल किंवा दोन डिसेंबर असेल या दरम्यान आपल्याला खत टाळा. काढणीसाठी पिकांसाठी आपल्याला सावधगिरी बाळगा. सोयाबीन असेल, कापूस असेल, भाजीपाला आणि रानात आपल्याला काही पण जे पीक असेल तर खूप वेळ ठेवू नये. ढगाळ वातावरणात द्रव वाढण्यासाठी आपल्याला पिके ओलसर राहतात. बुरशीनाशक असेल किंवा यो रोगांचं व्यवस्थापक. कांदा भाजीपाल्यामध्ये आपण बघितले टमाटर असेल, द्राक्ष असेल आणि फंगल इन्फेक्शन वाढण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. पिकावर एक न नियमित लक्ष ठेवायला हवे. त्यामध्ये बघितलं पशुवर्धक असेल किंवा आर्द्रतामुळे जनावरांचे श्वसन रोगांचा धोका वाढतोय. गोठ्यामध्ये आपल्याला हवेशी ती जागा असेल त्या जागेत आपल्याला ठेवणं आवश्यक आहे. हे एक सर्व अंदाज आपल्या साध्या हवामान परिस्थितीनुसार आपण आधारित बघितलेले आहेत. जर अशाच रोज अपडेट आपल्याला हवे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.